नमस्कार. आज आपण श्रीदत्तात्रेयचिन्मयाष्टकम् या स्तोत्रातील पहिले दोन श्लोक पाहणार आहोत. दत्तात्रेयं प्रियदैवतं सर्वात्मकं विश्वंभरं करुणार्णवं विपदाहरं चिन्मयं प्रणमाम्यहम्. आता एकेका शब्दाचा अर्थ पाहू. दत्तात्रेयम म्हणजे दत्तात्रेय, दत्त म्हणजे देणारा. ब्रह्मा विष्णू महेश यांनी आपलं अंशरूपातलं दान आहे ते अत्री ऋषींना दिलं, म्हणून ते झाले दत्त. अत्रेय, अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचे, म्हणून दत्तात्रेय असा शब्द ते प्रयोग आहे. अत्री म्हणजे ज्यांच्याजवळ तीन गोष्टी नाही आहेत असे. कुठल्या तीन गोष्टी? तर त्रिविध ताप, तीन ताप, आधिदैविक, आध्यात्मिक, अधिभौतिक, हे ताप ज्यांच्याजवळ नाही आहेत आणि षड्रिपूंच्या पलीकडे ते गेलेले आहेत असे अत्री, म्हणून ते दत्तात्रेय. तर ते प्रियदैवतम म्हणजे अतिशय प्रिय असं दैवत आहे सर्वांचं, आमचं. सर्वात्मकम, सर्व भूतांच्या ठाई वसलेले दत्तात्रेय आहे. सर्व भूतांमध्ये दत्तात्रेयांचा वास आहे. भूत याचा अर्थ पंचमहाभूत आणि पृथ्वीवरील प्रत्येक सजीव निर्जीव गोष्टीमध्ये दत्तात्रेयांचा वास आहे. विश्वंभर, संपूर्ण विश्वाचे उद्गाते आहेत, जगन्नियंता आहेत असे ते दत्तात्रेय. करुणार्णवम, अर्णव म्हणजे समुद्र, करुणेचा सागर आहेत. भक्तांविषयी दत्तात्रेयांच्या मनात अपार करुणा आहे. विपदाहरम, विपदा म्हणजे संकट, दत्तात्रेय संकटांचं हरण करतात. तर अशा ह्या चिन्मय दत्तात्रेयांना माझा नमस्कार. चिन्मयं प्रणमाम्यहम. अशा चिन्मय स्वरूपी, चिन्मय हा शब्द कसा तयार झाला? चित्त आणि मय. चित्त म्हणजे पावित्र्य, चित्त म्हणजे शक्ती, चित्त म्हणजे ज्ञान. पावित्र्य ज्ञानशक्तींनी युक्त असे जे दत्तात्रेय आहेत त्यांच्या चरणी प्रणमामी अहम, मी नमस्कार करतो. बालरूपं हास्यवदनं शंखचक्रयुतं प्रभुं धेनुसहितं शूलपाणिं चिन्मयं प्रणमाम्यहम्. आता ह्या श्लोकामध्ये दत्तात्रेयांच्या रूपाचं वर्णन केलेलं आहे. कसे दिसतात? कधी दत्तात्रेय बालरूप घेतात. माता अनुसयेच्या पोटी जेव्हा जन्मास आले तेव्हा अत्यंत सुंदर, निरागस, गोंडस असं गोड बाळरूप दत्तात्रेयांनी घेतलं होतं. ते सदोदित सुहास्यवदन असतात. केव्हाही आपण दत्तात्रेयांची मूर्ती पहा, दत्तात्रेयांची मूर्ती कधी उग्र स्वरूपात नसते, कायम शांत सौम्य असंच त्यांचं मुखकमल असतं. शंखचक्रयुतम, दत्तात्रेयांची मूर्ती आपण पहा तर त्यांच्या एका हातात शंख असतो, एका हातात चक्र असतं. शंख हे पावित्र्याचं मांगल्याचं प्रतीक आहे आणि चक्र हे दुष्टांचा नाश करण्यासाठी उपयोगात येणारं एक शस्त्र आहे, आपल्याला माहिती आहे. देवतांनी सुद्धा शस्त्र धारण केलेलं आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां. ह्याच्यासाठी चक्र आवश्यक आहे. धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असं हे जे भगवंताचं वचन आहे ते वचन सार्थ करण्यासाठी भगवंतांनी दत्तात्रेयांनी चक्र हाती धरलेलं आहे. आणि शंख म्हणजे आगमनाची वार्ता देणारं साधन. म्हणजे एखादी युद्ध सुरू व्हायच्या आधी शंखध्वनी करायची पद्धत असते. पूजा चालली आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शंखध्वनी केल्यानंतर बाहेरच्या माणसाला समजतं की आतमध्ये काहीतरी घटना घडते. तर अशी ही दोन शंख आणि चक्र धारण केलेली आणि धेनुसहित अशी मूर्ती आहे दत्तात्रय. धेनू म्हणजे गाय. गाईला तर आपण देव मानतो आहेच. गोमाता, गोरक्षण करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. म्हणून गायीसहित त्रिशूल पाणी, पाणी म्हणलं आणि ऱ्हस्व काढला की त्याचा अर्थ होतो हात. त्यांच्या हातामध्ये त्रिशूल आहे. त्रिशूलाला सुद्धा तीन टोकं असतात बघा, सायू, द्रव, वायू या पदार्थाच्या तीन अवस्था, सत्व, रज, तम हे ते गुण. त्या सर्व गुणांनी युक्त असं हे त्रिशूल ज्याच्या हातात आहे अशा चिन्मय स्वरूपातील दत्तात्रेयाला मी नमस्कार करतो. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.